पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण पूर्वेतील कैलासनगर शाखेचे शाखा प्रमुख दत्ताराम नार्वेकर यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण पूर्वेत विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात येत होते. त्याचाच एक भाग म्हणून नार्वेकर यांच्या वतीने हा उपक्रम घेण्यात आला. बऱ्याच घरात ज्येष्ठांना अडगळ समजली जाते, त्यांना योग्य तो मान दिला जात नाही. अशा या ज्येष्ठांना आपुलकीने विचारपूस करण्याची आवश्यकता असते. ही बाब लक्षात घेऊन शाखाप्रमुख दत्ताराम नार्वेकर यांनी या ज्येष्ठांच्या सन्मान सोहळ्याचं आयोजन केलं होतं. शाल आणि गुलाब पुष्प देऊन यावेळी या ज्येष्ठ नागरिकांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी या ज्येष्ठांनी शिवसेनेचे आभार मानत उद्धव ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभण्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे, कल्याण लोकसभा सहसंपर्क प्रमुख तथा माजी महापौर रमेश जाधव, जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पलांडे, शहर प्रमुख शरद पाटील, जगदीश तरे, महिला शहर संघटक मीना माळवे, सुनीता ढोले, साधना पार्टे, मीनाक्षी कटके, मनीषा मोरे, जीवा जैन, अशोक बोराटे, सुरेश सोनावणे, प्रकाश भोगले, बाळकृष्ण वराडकर, आनंद पलमाडकर, राजेंद्र मालवणकर, प्रकाश जाधव, जगदीश जाधव, नीरज कुमार आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि आज महाराष्ट्रात नव्हे तर देशात पक्षप्रमुखांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय. त्यानिमित्त कल्याण शहरामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कैलासनगर शाखेचे शाखाप्रमुख माननीय दत्ताराम नार्वेकर यांनी या ज्येष्ठ नागरिकांचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी केला आहे आणि खरोखर एक चांगला उपक्रम उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केला. त्यामुळे त्या दत्ताकर नार्वेकर यांच्या सर्व टीमला मी खरोखर धन्यवाद देतो. असेच उपक्रम आपण लावायला पाहिजेत, कारण बऱ्याच ठिकाणी आपण बघतो विविध कार्यक्रमाच्या आयोजन निमित्त सगळे सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचं आयोजन जरी करत असलं तरी ज्येष्ठांचा सत्कार करणं हे महत्त्वाचं आहे आणि ते करण्यासाठी आपण मेहनत केली, त्याबद्दल दत्तात्रय नार्वेकर यांच्या सर्व शाखेला धन्यवाद देतो.